नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो एकदम खमंग, झणझणीत आणि कुरकुरीत असा नाश्ता, ते म्हणजे bread vade. काही जण याला bread pakoda सुद्धा म्हणतात, पण आपल्या भाषेत सांगायचं तर ब्रेडचे झणझणीत vade किंवा अपम. मी तर तुम्हाला विनंती करेल की कधीतरी एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, कारण हा नाश्ता इझी आणि हेल्दी दोन्ही आहे. चला तर मग आपण साहित्य पाहून घेऊया. या ठिकाणी मी आठ ते नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या मिरच्या धुवून व्यवस्थित मिक्सरमध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण यात ॲड करणार आहोत जिंजर, जे की आहे आलं. हे सर्व मिश्रण मिक्स करून आपल्याला आलं लसूण पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता बाजारात सुद्धा आलं लसूण पेस्ट भेटते, पण ही आपण फ्रेश घरी बनवतोय आणि ती बनवणं अगदी सोपं आहे, त्यामुळे ही आलं लसूण पेस्ट घरीच बनवा असं मी सांगेल तुम्हाला. ही पेस्ट म्हणून तुम्ही बाजूला तयार करून ठेवा. त्यानंतर आपण आता इथे सात ते आठ बटाटे उकडलेले घेणार आहोत. आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे त्या ठिकाणी, म्हणजे तुमच्या घरात जितके माणसं असतील खाणारे त्यांच्या हिशोबाने तुम्हाला बटाटे इथे उकडून घ्यावे लागतील. आता मी इथे सात ते आठ बटाटे उकडून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि त्यानंतर आता प्रत्येक बटाट्याची व्यवस्थित साल काढून मी या ठिकाणी ते बटाटे बारीक करणार आहे. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी, जेव्हा आपण बटाटे उकडायला टाकतो सर्वप्रथम ते धुवून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होतं, बटाट्यांवर जी धूळ वगैरे असते ती निघून जाते आणि बटाटे स्वच्छ व्यवस्थित जेव्हा आपण काढतो तेव्हा आपल्याला एकदम सोलून मग व्यवस्थित छान बटाटे भेटतात आणि त्यात कुठल्याही प्रकारची घाण ॲड होत नाही. त्यानंतर मी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चॉपरमध्ये मी हा कांदा एकदम बारीक केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती प्रमाणात मी या ठिकाणी कांदा बारीक करून घेतलेला आहे. आता हे तिन्ही मिश्रण जे आहेत, जी आपण मिरची बारीक करून घेतलेली आहे, त्यानंतर बटाटा आणि इथे कांदा आहे. आता कांदा आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम कांदा परतून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. आता तो कांदा मला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, हलकासा लाल तो कांदा मला करायचा आहे. तर मी या ठिकाणी कांदा असा व्यवस्थित परतून घेते आणि या ठिकाणी मला तेलाची सुद्धा गरज लागणार आहे थोड्याशा. तर मी इथे थोडा एक चमचा, एक चमचाही नाही अर्धा चमचा तेल ॲड केलं आहे आणि मस्त असा कांदा लालसर होईपर्यंत थोडासा परतून घेते. त्यानंतर मी आता इथे जे बटाटे आहेत ते बारीक चिरून घेते व्यवस्थित. बारीक मला चिरता येत नाही त्यामुळे मी हातानेच स्मॅश केले. तुम्ही हाताने स्मॅश करू शकता किंवा तुमच्याकडे स्मॅशर असेल तर त्यानेही तुम्ही स्मॅश करू शकता. आता या ठिकाणी आपला कांदा रेडी झालेला आहे परतवून घेतलेला, तो मी ह्याच्यामध्ये ॲड केला आहे बटाट्यामध्ये. आणि आता दोन्ही मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण जो मसाला तयार केलेला, जी आलं लसूण पेस्ट तयार केलेली, ती पेस्ट आता या ठिकाणी आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. या ठिकाणी ॲड करण्याचं साहित्य मी तुम्हाला परत सांगते. उकडलेले बटाटे, आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि परतलेला कांदा. सर्व मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे या ठिकाणी.
आणि आता अजून चव येण्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं जिरा ॲड केलेलं आहे. त्यानंतर vade जरा चविष्ट आणि थोडेसे झणझणीत किंवा थोडंसं तिखट टेस्ट येण्यासाठी मी त्याच्यामध्ये मिरची पावडर ॲड केलेली आहे आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता ते एक पूर्ण एकजीव झाल्यानंतर त्याची अशी आपण एक भाजी तयार करून घेतलेली आहे व्यवस्थित. ही अशी आपली भाजी तयार झाल्यानंतर आपण ती साईडला करून ठेवली आणि आता मी या ठिकाणी कढई ठेवते, कारण की मला त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून आता ते vade तळून घेण्यासाठी मला ते थोडंसं तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मी ते तेल गरम करायला ठेवलं आहे मध्यम आचेवर. आणि आता इथे ब्रेडचं पॅकेट मी खोलून ब्रेड पाण्यामध्ये थोडासा ओला करून त्याच्यानंतर तो त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे बटाट्याचा तो ॲड करून तो व्यवस्थित गोल असा त्याला शेप देऊन तो वडा मग मी तळायला ठेवला आहे. आता वडा तुम्हाला असा व्यवस्थित तळून घ्यावा लागेल, तो पण मध्यम आचेवर ठेवून, कारण की मध्यम आचेवर ठेवला तर वडा वड्याचा जो आतला भाग आहे तो पण व्यवस्थित तळून निघेल आणि बाहेरचा भागसुद्धा व्यवस्थित तळून निघेल. जर गॅस तुम्ही फास्ट केला तर वडा जळण्याची शक्यता आहे, त्यामुळे गॅस स्लोच ठेवा. आता असं झटपट आणि खमंग bread vade अगदी तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बघत राहा Sumitra R N twenty four. धन्यवाद.